हॅलो.
हा बोला ताई.
मी एक वर्ष झालं ह्याच्यात आले स्वामी सेवेत.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां.
आणि इथं आल्यावर असं स्वामी केंद्र भेटलं, मग तिथं आरतीला वगैरे जाते मी.
हां हां हां.
मग इथं पादुका आल्या होत्या, तिथं त्या आल्यावर ते मला दर्शन झालं, त्याची सेवा करायला मिळाली.
अरे वा.
हो.
कुठून बोलताय तुम्ही म्हणाला?
ताई पुण्यातनं बोलते मी, पण नाव हे काय सांगू शकत नाही, सांगू शकत.
अच्छा, नाव सांगायचंय? बरं बरं, नका सांगू, नका सांगू, नका सांगू, काही हरकत नाही.
हो.
हां.
आणि फोन मला एकदा लागला होता, पण मला काय सांगायचं सुचत नाही, त्यामुळं मला लई म्हणलं आता तेवढं तरी सांगावं स्वामी कृपेने.
<chuckles> अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां. नाही खूप हां.
मग जाते सोमवारी, शनिवारी, सोमवारी गुरुवारी असते आरती 6:30ला.
अच्छा.
मग त्यामुळं आरतीला
म्हणजे तुम्हाला सेवा करायला मिळते.
हां सेवा करायला मिळते आणि करते सेवा बी असं सकाळ संध्याकाळ.
हां.
मग मला केंद्रे दादाला मी एकदा फोन लावला होता, लागला होता, पण तेव्हापासून तीच फोन आहे. आता ट्राय करते पण ती फोनच लागत नाही, ती नेटवर्क कव्हरेजच्या बाहेरच म्हणते.
नाही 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 नाही, आता ना केंजळे दादांचा नंबर जो आहे ना ताई, तोच आहे, पण झालं काय, त्यांचा टायमिंग आता रात्रीचा आहे.
हां. मग ती पण मग रात्रीच लागतो का त्या, का असं दिवसभर नाहीच का कुठल्या लागत?
नाही नाही, दिवसभर बंद असतो, कारण ते आता आजारी पडले होते ना ताई एवढे.
असं का?
हा, मग त्यांना कानांचा त्रास झाला, बरेच त्रास झाले ना त्यांना.
हां. बरं
हा, म्हणून मग असं आता केलेलं आहे. हा.
बरं, मग तीच मग 9 ते 10च्या ह्याच्यात लागेल का?
8ला पण केला ना 11 वाजेपर्यंत चालेल. हा.
बरं बरं, काय नाही, तुमचा फोन लागला, सॉरी ताई, काय वेळ झाला असला तर.
नाही, सॉरी नाही ताई, आज रविवारच आहे. पण हल्ली कसं मी रविवारी पण शाळेत थोडं मुलांना घेते, त्यांना शिकवायला येते.
आहे म्हणूनच. नाही, तुम्हाला शाळेचं असते काम, त्यामुळं तर एवढं ही ही घेता हे तर किती मग चांगली मी जाते, मला असं येते, पण मी लय संकटातनं म्हणजे असं ही झालेलं आहे, त्यामुळं मला सेवा
नाही, जाणार जाणार, आता अनुभव शेअर केले ना, नक्की जाणार ताई. एवढं सेवा करायचं भाग्य मिळालं तुम्हाला.
मग ती आणि मग हो जाते असं म्हणजे काही पण मिळतं ना असं थोडं काय करायला दिलं तर करायला ना.
हा.
आता सध्या काय करते, ती भूसुक्त ही ही सांगितले ना घ्यायला, आणि सारा अमृत पाठ गुरुवारी असतो 4 वाजता, मग घेते जाता वेळ काढून आम्ही.
हा हा हा. अच्छा अच्छा. हा हा.
हो. आणि ती का तर ही नाही का आपल्या दिंडोरी प्रणितीला काय तर ती ही करायला चालू आहे की रूम बांधायचे हे.
हो हो, रोज चालू असते ना तिथे.
हां, त्यामुळं ती सेवा सांगितली त्याच्या ह्याच्या केंद्रातर्फे, मग त्यात करायला सांगितल्यावर घेतो आम्ही, जाता वेळ काढून.
अच्छा अच्छा अच्छा.
हो. काय नाही मग.
मी शेअर करते हा ताई.
हो करा.
हा, श्री स्वामी समर्थ.
ऐका. हां, श्री स्वामी समर्थ.
हा, बोला ताई.
हां.
बोला बोला.
तीच भीती असं म्हणजे काय सांगायला. मग माझ्याकडे स्वामी समर्थ मूर्ती पण आहे, माझी कवा लग्न झाल्यापासून आहे बरं का, पण मला त्याला काय सेवा करायची माहीतच नव्हतं.
हं.
आत्ता माहीत झाल्यापासून
ताई काय करायचं, रोज तुम्हाला जेवढं जमेल तेवढा जप करा. 1 माळ, 3 माळ, 11 माळी, जेवढा जमेल.
11 माळी जप करते मी, 3 अध्याय वाचते, गुरुवारी पाठ पण घेते. मला असं न थोडं वाचता
आणि तारक मंत्राचं तीर्थ नाही बनवत?
बनवलं, ती बी ताई बनवलं होतं तीर्थ. मी तीर्थावर बी काय मला परिणाम झाला का नाहीच, मला असं म्हणजे जाणवत नाही, असं वाटतं की का होतंय का नाही.
नाही नाही, रोज बनवायचं ताई ते तीर्थ.
हां
कळलं?
हो कळलं. मग ती करते तारक मंत्राचं, पण आता तीर्थ सोडले सध्या, कारण करते नामस्मरण असं त्याचं तारक मंत्राचं, पण तीर्थ करायचं सोडलंय मी.
नाही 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 नाही, करा ते ताई सगळं. हां.
मी मग आता काय करते माहिती आहे, नुसतं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून अभिषेक करते स्वामींना ह्याचा, आणि ती पाणी
हा, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा.
मग ती पाणी देते प्यायला, पण श्री स्वामी समर्थ चालतंय का?
हो चालेल चालेल चालेल, ते पण केलं तरी चालेल. हो हो. ज्याचं आपल्या मनापासून जी आपण करू शकतो ना प्रार्थना, तीच करायची.
श्री स्वामी समर्थ. बर बर चालतं.
हां.
हां हो करते परत मला करू वाटल्यावर.
श्री स्वामी समर्थ. हो हो.
उचलला हे, सॉरी.
हां. सॉरी नका म्हणू ताई, सॉरी कशाला म्हणताय?
श्री स्वामी समर्थ. असं भीती मनाला.
नाही हो ताई, होईल सगळं छान होईल. हां.
हां चालतंय.
हां.